नमस्कार मित्र व मैत्रिणींनो, तुम्हाला पांढऱ्या शुभ्र कुरड्या दिसत आहेत. ह्या कुरड्या विक्रीसाठी तयार आहेत. पांढऱ्या शुभ्र कुरड्या, रंगीबिरंगी कुरड्या, तुम्हाला वाटतील तशा पारंपरिक पद्धतीने कुरड्या आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. तुम्हाला या ठिकाणी होलसेल दरामध्ये कुरड्या भेटतील. तुम्हाला रिटेलमध्ये विकायच्या असतील तरीही तुम्ही या कुरड्या घेऊ शकता आणि तुम्हाला स्वतःच्या घरासाठी लागत असतील तरी तुम्ही कुरड्या घेऊ शकता. तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असलात तरी आम्ही ह्या कुरड्या तुमच्यापर्यंत घरपोच डिलिव्हरी करू. आणि दुसरी गोष्ट, पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या कुरड्या अगदी स्वच्छतेच्या काळजीपूर्वक केलेल्या, घरच्यांसाठी जसं आपण काळजीने कुरड्या करतो तशा पद्धतीने या कुरड्या केलेल्या गेलेल्या आहेत. स्वच्छताची अगदी व्यवस्थित लक्ष देऊन कुरड्या केलेल्या आहेत, म्हणून तुम्ही विश्वास ठेवून कुरड्या घेऊ शकता. आम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, तर नक्कीच कॉल करून तुम्ही कुरड्या मागवू शकता. अगदी विदेशातसुद्धा तुम्हाला एक्सपोर्ट करायच्या असतील तरी या कुरड्या तुम्हाला 100 ते 200, 300 तुम्हाला लागतील त्याप्रमाणे कुरड्या आम्ही देऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधवांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून रिटेल विक्रेता जसे शहरा भागात कुरड्या भेटत नाही तर ते कॉन्टॅक्ट करू शकतील.
कांधे पे सूरज टिका के.